आनंद अश्रू.
असं वाटतं ना कधी भेटणार. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सकाळ सकाळची वेळ आहे, 7:30 7:15 असे वाजलेले आहेत आणि आम्ही आवरून रेडी आहोत. शौर्याची आज स्कूल आहे तर त्याला ड्रॉप करायचं आहे, पण मी, सिया आणि चेतन चाललेलो आहोत एअरपोर्टला आई बाबांना पिकअप करायला. तर आई बाबा येत आहेत. खूप आधीपासूनच हा प्लॅन होता, आई बाबा येणारच होते, पण आज फायनली तो दिवस आलेला आहे. आणि जेव्हा अमेरिकेमध्ये यायचं असतं तेव्हा आपण हे प्लॅनिंग वगैरे खूप 4-4 महिने 6-6 महिने लोक आधी करतात. आम्ही तरी 3 महिने आधी केलं होतं, 3-4 महिने, आणि तेव्हाच तिकीटं वगैरे सगळं काढलं होतं त्यांचं. तर कसे काय येत आहेत आत्ता आणि कसा प्लॅन झाला या सगळ्या गोष्टी तर व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला समजेलच. पण आत्ता त्यांची फ्लाईट लँड होणार आहे एक अर्धा एक तासामध्ये आणि जायचं आहे आपल्याला इथल्याच सॅन डिएगो इंटरनॅशनल एअरपोर्टला. तर तिथेच त्यांची फ्लाईट लँड होणार आहे आणि I just can't weight की भारतातून कोणीही येणार असलं ना तरी एक्साइटमेंट लेवल जी असते ती अगदी सेम असते. तर 2023मध्ये आईबाबा आले होते आणि आता ऑलमोस्ट म्हणजे ॲक्च्युली 2 वर्षांनीच आईबाबा परत इथे येत आहेत सॅन डिएगोला. I am very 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 happy. आणि सगळ्यात जास्त सांगायचं झालं तर मुलांची एक्साइटमेंट, आजी आजोबा भेटणार, इतके दिवस इथे ते राहणार, हे सगळं ऐकून मुलांना खूप जास्त आनंद होतो. तर मुलं जास्त एक्सायटेड आहेत आणि मी तर आहेच आहे. एका मुलीचं अजून काय स्वप्न असतं की आपल्या आईबाबांनी आपल्याकडे यावं. आणि माझ्या केसमध्ये तर मी एवढ्या लांब राहते तर मला तर असं म्हणजे फ्रिक्वेंटली भेटणं, महिन्यातून एकदा भेटणं वगैरे असं काहीच नाही आहे. किंवा मला माहिती आहे आणि भारतात राहून पण खूप जणांना ते पॉसिबल होत नसेल, पण मला पर्सनली असं वाटतं की मी जर का भारतात असले असते तर मी एक महिन्यातून एकदा तरी भेटण्याचा प्रयत्न केला असता आणि एका शहरात असलो असतो जर का राहत तर मग आम्ही फ्रिक्वेंटली भेटलोच असतो. पण एनिवेज त्या सगळ्या वेगळ्या गोष्टी झाल्या. आता अमेरिकेमध्ये ते मला भेटायला येत आहेत तर खूप छान वाटतंय, व्हेरी एक्सायटेड. आणि सगळेजण आवरून रेडी आहेत. आता मी आज अशी रेडी झालेली आहे. आई बाबा येणार म्हटल्यावरती सकाळी एवढ्या लवकर जाग आली आणि मी म्हटलं आता एवढ्या लवकर उठून काय करायचं, झोपूया झोपूया, पण झोप काही लागत नव्हती. असं काही असलं की आपल्याला कसं झोपच लागत नाही, तसं सेम तसं झालं होतं. आणि सियाना शौर्याचा आतमध्ये आता ब्रेकफास्ट चालू आहे, कारण की जसं मी म्हटलं शौर्य स्कूलला पाठवायचं आहे. आणि आज सिरियल खातात दोघं जण, म्हणजे कॉर्नफ्लेक्स, आणि दोघांना पण आवडतात, आवडीने खातात, पटापट होतो सकाळी ब्रेकफास्ट, तर ते चालू आहे त्यांचं. आणि आता शौर्य जाईल स्कूलला आणि सियाना घरी असेल तर शौर्याला स्कूलमध्ये ड्रॉप करायचं आहे, पण त्याची अजून वेळ किती झाली का वेळ त्याची?
हो, झाली ना वेळ.
मग आता सोडू शकतो. वेळ झाला झाला आम्ही लगेचच एक 5-10 मिनिटामध्ये सोडतो. कधी पण आपण सोडू शकतो आणि घेऊन येऊ शकतो त्या वेळेमध्ये. सो ते एक चांगलं आहे. त्याला सोडून येत आहे का आता?
हा, त्याला पटकन सोडून येतो आणि मग आपण जाऊया लगेच.
हां ठीक आहे, मग आम्ही तयारच राहतो.
हा, तुम्ही तयारच राहा.
ठीक आहे. उसको बोलना नहीं था ना.
हा.
<laughs> तर शौर्याला सांगितलं की ते संध्याकाळी येणार आहेत, जेव्हा तू शाळेतनं येणार तर त्याच्यानंतर तुला ते भेटतील. तर म्हणून मग मी हिंदीमध्ये बोलले, कारण की त्यांना आजकाल मराठी एकदम चांगलं कळतं आणि इंग्लिश तर कळतंच कळतं. सो राहिली भाषा हिंदी, तर मग हिंदीमध्ये मी सांगत असते. असं काही आम्हाला बोलायचं असलं तर मी आणि चेतन हिंदीमध्ये बोलतो. बट एनिवेज मी जरा आता छान चहा पिणार आहे. सकाळी उठल्या उठल्या मी गरम पाणी पिते, तर ते पिऊन झाल्यावर मध्ये एक 15 मिनटं जाऊ देते आणि मग चहा वगैरे पिते. तर आज तर बराच वेळ झालेला आहे आणि सियानाचे मला जरासं केस वगैरे नीट करायचे आहेत.
आणि माझं रूम.
रूम पण आवरायची आहे.
I mean फक्त बेड.
अच्छा, बेड आवरायचं आहे, म्हणजे ब्लँकेट घरी घालायचं आहे ना फक्त.
फक्त बेड.
तर काल रात्रीच ना जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं घर स्वच्छ करून घेतलं होतं मी आणि चेतननी. मुलं पण थोडंफार आवरायला मदत केलं मुलांनी, खेळणी वगैरे हे सगळ्या गोष्टी आवरून ठेवल्या. आणि असं वाटतं ना, म्हणजे आता एवढ्या वेळा आईबाबांचा video कॉल वगैरे होतोच आणि त्यांना माहितीच आहे की घरामध्ये मुलं आहेत. सो थोड्याशा गोष्टी इकडे तिकडे असतात, खेळणी असतात, असं पडलेली असतात. सो they know everything आणि त्यांना हे सगळ्या गोष्टी आवडतात. मला तर आई खूपदा म्हणते की अगं स्नेहा, तू जर का असं चकचकीत हॉटेलसारखं घर ठेवलंस तर ते घरच वाटणार नाही, आणि मुलं आहेत म्हटल्यावरती ह्या सगळ्या गोष्टी होणारच आहेत, तुला ॲक्सेप्ट कराव्या लागतील. पण आपल्याला असं असतं ना की कोणी आपल्या घरी येणार असलं की घर एकदम नीटनेटकं हवं आणि त्यांना घरी आल्यावर एकदम छान वाईब्स आल्या पाहिजेत, खूप छान असं पॉझिटिव्ह वाटायला पाहिजे. आणि ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे, जेव्हा पण कोणी असं नवीन माझ्या घरी येतं ना, ते नक्की आवर्जून मला सांगतात की स्नेहा, तुझ्या घरी आल्यावरती असं खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह असे वाईब्स आहेत, तर ते ऐकायला खूप छान वाटतं. तर इथे बघा आता सगळा हॉल वगैरे मी क्लीन करून घेतलाय आणि कार्पेट वगैरे पण मी काल कार्पेट क्लीनर टाकून वगैरे असं सगळं क्लीन केलेलं आहे. दुसरी रूमसुद्धा अशी छानच आहे, सगळं आवरलेलं आहे. सियानाची रूम पण आम्ही काल रात्री आवरली होती, पण जसं ती म्हणते की ब्लँकेट्स वगैरेची घडी घालायची आहे थोडीशी, तर ती घालून घेते. चला तुम्हाला पण दाखवते. तर सियाना हे बोलत होती, इथे असं हे ब्लँकेट, हे शौर्याचं ब्लँकेट आहे, हे सीयूचं ब्लँकेट आहे, हे सगळं बेडवरच पडलंय, हे खाली पडलंय.
आणि
आता ह्याची घडी वगैरे घालून ठेवते नीट व्यवस्थित. आणि इथे आहे गेस्ट रूम, तर ही पण रेडी करून ठेवली आहे व्यवस्थित. लाईट हां, तर गेस्ट रूममध्ये सगळं व्यवस्थित क्लीन करून ठेवलेलं आहे.
आईबाबांसाठी रेडी. थोडंसं हे विंडोज वगैरे ओपन करते. मस्त ऊन येतं विंडोज वगैरे ओपन केले. विंडोज नाही, ब्लाइंड्स आहेत हे, तर ते ओपन केलेत, विंडो नाही ओपन केलेली. म्हणलं विंडोज. हे बघा, असं ऊन पडतं मस्त खोलीमध्ये सकाळी सकाळी, पूर्व पश्चिम मस्त सूर्याची किरणं येतात. बाथरूममध्ये टॉवेल्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे व्यवस्थित. तीच सामानाचं एवढं लिमिट असतं, तर काय काय घेऊन येणार आणि त्यातून म्हणजे टॉवेल वगैरे त्याचं वजन पण खूप जास्त होतं. तर मग आता मी हे सगळे आले होते भारतातून, तर म्हणजे सासू सासरे आणि माझी नणंद वगैरे, तर त्यांनाही म्हणलं होतं मी टॉवेल वगैरे काही तुम्ही घेऊन येऊ नका, नाही तर त्याचंच वजन खूप जास्त होतं. आणि इवन आईबाबांना पण मी तसंच सांगितलंय की अशा ज्या कॉमन लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या इथे असतातच आपल्या घरी, मग त्या कशाला बॅगेतून एवढ्या घेऊन यायच्या आणि वजन वाढवायचं, त्यापेक्षा इतर अजून 2-4 गोष्टी तुम्ही वेगळ्या घेऊन येऊ शकता ज्या आवश्यक आहेत. म्हणून मग ते टॉवेल वगैरे सगळं मी व्यवस्थित तिथे सेट केलेलं आहे बाथरूममध्ये. एअरपोर्टवरनं ना इथे येण्याचा रस्ता आहे 24-25 मिनिटाचा वगैरे, आणि डिपेंड्स ऑन ट्रॅफिक. जसं माझे सासू सासरे येणार होते LA मध्ये, तर तिथून तर इथे यायला 2.5-3 तास लागू शकतात ट्रॅफिक प्रमाणे, 2.5 तास तर लागतात. पण हे येत आहेत इथेच, म्हणजे आमच्याच सिटीमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे तिथे, त्यामुळे तिथून इथं घरी येण्यासाठी फक्त 25 मिनिटं असे लागतील. एवढी एक्साइटमेंट आहे ना मला, माझ्या ह्याच्यानी हा चहा पण प्यायला नाही जाते लिटरली. आणि लास्ट टाइम हे सगळे आले होते सासू सासरे वगैरे, तर त्यावेळेस चेतन एकटेच जाणार होते. सो आम्हाला असं काहीच आवरायचं नव्हतं किंवा काही नाही, आम्ही जरा निवांतच आवरलं होतं, मुलंही घरी होती, सो आमचं निवांत चालू होतं. पण आज कसं मी पण चालले इथे सॅन डिएगोमध्येच आहे, तर मी म्हणलं मी पण येते. जर ते लॉस एंजलिसला येणार असले असते तर मग चेतन एकटेच गेले असते आणायला. एकच गाडी घेऊन जायची आहे ना?
हो, बूस्टर पाहिजे ना पण.
अच्छा, कार सीट इकडे तिकडे करणार का? चेतन बागेतले 2 फुलं घेऊन येत आहेत. सियाना, नानी आणि आजोबांना एक एक फुल देणार आहे. किंवा आता माहिती नाही किती निघतात ते, 2 निघतील किंवा किती निघतील. तर सियाना, नानी आणि आजोबा एअरपोर्टला भेटले की देईल. कोणाला देशील ग?
नानी आणि आजोबांना देखील.
नानीला का आजोबांना?
दोन्ही.
ऑलरेडीच उशीर झालाय. चला ना हो.
चला.
थोडेफार काटे काढले तरी ठीक आहे, पकडण्याच्या तिथे फक्त बघू. वा, ब्युटिफुल, मस्त आहेत एकदम.
पिन घेतोय.
अर्ध्या रस्त्यापर्यंत आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आणि लकीली ट्रॅफिक नाही लागलेली, कारण की जसं मी म्हणलं सकाळची वेळ आहे. आता वाजलेले आहेत 9:40 आणि सगळेजण आता म्हणजे ऑफिसला जाण्याची वेळ आहे. सो मला वाटत होतं कदाचित आम्हाला ट्रॅफिक लागू शकतं आणि फ्लाईट ऑलरेडी लँड झालेली आहे. ते तर आता I think आमची खासियतच झाली की लोकांच्या फ्लाईट लँड झाल्याशिवाय आम्ही त्यांना पिकअप करायला जातच नाही.
बट जोक्स अपार्ट, पण कधी कधी ना फ्लाईट सुद्धा लवकर लँड होते आणि म्हणजे दिलेली जी टायमिंग असते त्याच्यापेक्षा लवकर फ्लाईट लँड होते, कारण की ती वाऱ्याची डायरेक्शन प्रमाणे ना, हा विंड डिरेक्शन प्रमाणे कधी कधी लवकर येते.
वायराची.
बट आता आम्ही ऑलरेडी डाऊनटाऊनमध्ये आलेलो आहोत आणि सॅन डिएगोचं जे एअरपोर्ट आहे तर ते डाऊनटाऊनमध्येच आहे. आणि मी असं ऐकलं की आता एअरपोर्ट मोठं पण केलंय चेतन, आणि वेगळा एक रस्ता पण केलाय.
ओ.
सो आता इथून टर्न घेतला ना तुम्ही की तुम्हाला एक एअरपोर्टचा डायरेक्ट रस्ता मिळेल.
हम्म.
तिकडे खूप दिवस काम चालू होतं ना, तर ते झालंय कम्प्लीट.
हा.
मी परवाच बघितलं ऑनलाईन. बट एनिवेज, तुम्हाला कसं वाटतंय, सासू सासरे येतात आज?
अच्छा. मस्त मजा. फॅमिली मेंबर आला की छानच वाटतं, राईट?
या उलट माझ्यापेक्षा जास्त चेतन खुश असू शकतात, कारण की चेतनचं एवढे आता लाड चालू नसते.
एन्जॉय.
तसं तर जावयाचे लाड सगळेच करतात, मला माहितीच आहे ते, पण आमच्याकडे माझ्यापेक्षा जास्त चेतनचं कौतुक चालू असतं आई बाबांचं असतंच, सगळे ॲग्री पण करतील.
असं काही नाही.
आणि मी हे पण सांगते की कौतुक करण्यासारखाच आहे तो, कारण की खूप जण ते पण लिहितील कमेंट बॉक्समध्ये की आहेत चेतन तसे कौतुक करण्यासारखे वगैरे. बट येस, आता इथून ऍक्च्युली आता इथे फ्लाईट गेली, आवाज आला बघितला का?
हो.
पण या आता डाऊनटाऊन मध्ये जरासा वेळच लागतो. आणि इथे बघा समोर डायरेक्ट तुम्हाला समुद्रच दिसत असेल. हा ट्रेन ट्रॅक आहे इथे, पण इथून ट्रेन म्हणजे हे जातात ना, ते ट्राम टाईप असतात ना.
लोकल ट्रेन आहे.
गाडी दाखवू.
हॅलो.
खूप वेळ थांबला.
या आपण
पार्टनर.
फायनली भेट झाली.
आमचे पोएम पार्टनर.
हे बघा, हे मी पकडते.
वा.
तुम्ही पण आला असता तर.
या आई, मी घेतो.
चला, फायनली आले. गाडी ते जास्त वेळ लावायला येत नाही, सो आपण गाडीपर्यंत जाऊया पटकन, नाही तर पोलीस म्हणजे काय म्हणायचं, निघा निघा म्हणतात.
या. निघा निघा म्हणतात.
सियाना.
आई, आई,
ओ ओ
are you gonna sit here or here?
बसा, तू तिकडे बस, आजोबा पुढे बसतात, मी इथे बसते मध्ये आणि इथे आई बसेल.
Okay.
कोण आलं ग?
Eat it.
तुम्ही परफेक्ट टाइमला आला.
हो.
हो का?
आम्ही आत्ता जस्ट आलो.
हा,
आम्ही जस्ट बाहेर आलो आत्ता.
हो का?
अगदी एक 30 सेकंद झाले असतील.
मग बरोबर आलो आम्ही.
हो.
परफेक्ट आलो.
See you.
बॅगा वगैरे घे.
जस्ट आम्ही आत्ता घरी आलेलो आहोत आणि आई बाबांना म्हणलं तुम्ही मेन डोरनीच या, गराजमध्ये सगळ्या बॅग्स वगैरे चेतन ठेवतात.
Okay. I gotta take your shoes off in the garage.
It's okay, you can put it here.
Or you can put it there.
या,
But I'd rather
Hello.
आलेले आहे.
Very nice, very clean. एकदम चेतन आणि स्नेहानी घर म्हणजे
एकदम बेस्ट.
चकाचक.
See you.
चकाचक.
माझे आई बाबा आलेत.
नेक्स्ट नेक्स्ट लेवल ठेवलंय.
खरंच.
आनंद अश्रू.
असं वाटतं ना कधी भेटणार कधी,
कधी भेटणार? करेक्ट.
मग छान वाटतं.
हो.
भारतात असलो असतो तर दर म्हणजे असं भेटलं असतं सारखं.
कधी पण आलो असतो ना.
तेच.
शाणू बाळ, शाणू बाळ. आहे की नाही?
ये आता शौर्य आला की केवढा हॅपी होणार का सियाना?
हो आई, नमस्कार.
time to go upstairs.
आल्यापासून तुला.
शुभाशीर्वाद.
तू केलं का जय कर? हा, जय कर मग.
Night. Okay.
It's okay. शाणी हो, मोठी हो.
शुभाशीर्वाद. Yes, thank you.
मी स्नेहा आल्या आल्या मी पसारा केला का तुझ्या घरी?
नाही नाही, पसार आता एवढं तू फक्त पहिले 15 मिनिटच बघ, नंतर काय असं नसणार.
My story. I didn't write everything in here.
शुभाशीर्वाद.
Thank you.
ये ना.
मग अशीच आम्ही घरी आलो आणि त्यानंतर लंच वगैरे मी बनवलं, कारण की सकाळ सकाळची म्हणजे लँडिंग होती फ्लाईटची, तर त्यामुळे सकाळी जाताना तसं काहीच मी जास्त बनवलं नव्हतं. मग घरी आले आणि त्याच्यानंतर मस्त भाजी पोळी भात वरण भात वगैरे सगळं झालं, जेवलो छान आम्ही सगळे बसून, गप्पा मारल्या खूप साऱ्या आणि दुपारभर आम्ही गप्पाच मारत होतो. मी आज काहीच जास्त काम वगैरे केलं नाही, गप्पाच मारत बसले. आणि आता शौर्य सकाळी स्कूलला गेलेला आहे, तर त्याला घेऊन यायचं आहे, तर आज थोडंसं लवकरच त्याला घेण्यासाठी जाणार आहोत. आणि आई बाबा पण येत आहेत आत्ता, तर शौर्यला तिकडे डायरेक्ट असं आजी आजोबांना बघून खूप खुश होणार शौर्य. तर निघतोच आहे आता. बाबा आवरतायत, आई इथे बसली आहे.
Bye Siana.
Bye, Miss Jenny. Ribbit, ribbit, ribbit.
इथे उभं राहा, इथे उभं राहा.
Knuckles.
1 2 3.
1, 2, 3. Love.
कसं
शुगी
कसं आणलं शुभेत
कसं घट्ट धरलंय बघ.
दे नानी.
शुगी
कोण आलं शौर्य?
जा ना, तू पण जा ना जवळ.
कोण आहे? कसं उंची झालंय बाय.
शौर्याला जस्ट आता घरी घेऊन आले आणि एवढा तो सरप्राईज झाला. ॲक्च्युली तिथे मला जास्त video करता आला नाही, कारण की एकतर स्कूल आणि ते प्रायव्हसी मेंटेन करण्यासाठी, आणि सेकंड थिंग is की मी पण त्या मोमेंट्समध्ये एन्जॉय करते. प्रत्येक वेळेस पटकन कॅमेरा काढणं पॉसिबल होत नाही, तरी पण जेवढं मला शक्य होतं तर तेवढ्या सगळ्या गोष्टी मी दाखवायचा प्रयत्न करत असते. आणि आता शौर्य घरी आलाय, तर त्याला माहिती नव्हतं की सकाळी साईबाबा आले ते. त्याला वाटत होतं की संध्याकाळी जायचं एअरपोर्टला त्यांना पिकअप करायला, बट तो सगळं दाखवतोय आईबाबांना की तुम्हाला तुमची रूम कुठली आहे, घरामध्ये कुठे कुठे काय काय आहे वगैरे या सगळ्या गोष्टी. तर बघायला खूप छान वाटतं. आणि आता आजी आजोबा आणि नातवंड मस्त खेळणं चालू आहे त्यांचं. शौर्य सियाना एक सेकंद पण सोडत नाहीत त्यांना. आणि चेतन ऑफिसला गेलेले आहेत. चेतन आज ऑफिसला थोडेसे लेट गेले. संध्याकाळ झाली आणि आता चेतन सुद्धा घरी आलेत. बाबा आणि चेतन इकडे बसलेत. चहा वगैरे सगळ्यांचा झाला आता. आणि इथे नानी सियाना शौर्यला झोका देतेय. मस्त सगळेजण एन्जॉय करतायत. आणि आजचा video मी एकदम चंक चंकमध्ये असा फिल्म केलाय आणि आता एडिटिंग करतानाच मला कळेल की किती एक्झॅक्टली video मला फिल्म करता आलाय. I think आजचा video जो आहे तो मी इथेच एंड करते. पुढच्या व्हिडिओमध्ये बाकी इतर गोष्टी तुम्हाला बघायला मिळतीलच आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की मला शेअर करायच्या आहेत. बट येस, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
Exactly.
Bye. Siya, Shaurya, नानी.
Bye.